Hi guys, good morning सगळ्यांना. तर माझी पण माथेरानमध्ये नाही का सकाळ झाली आहे, पावणे आठ वाजलेत आणि बघू शकता असं वातावरण झालं इथे. सगळे उठलेले आहेत बरं का. जवळजवळ मला असं वाटलं होतं की एवढ्या सकाळी कोण असणार आहे, आता बाहेर येऊन बघते मला दम लागलाय. सगळं वातावरण बघा इकडे कसं आहे, मस्त आहे एकदम. मला तिथून येऊस तरी बॅग घेऊन ना असं चढण रूम मधनं बाहेर येऊस तर, आणि रूम जरा ती चांगली नव्हती ना, म्हणून मला तिथे थांबायची इच्छा झाली. माकड तिकडे, माकड कसं यायलंय. बसले मी तिकडे, गप ना, येईल अंगावर, गप बस, येईल अंगावर. ते माकड बिकड येईल अंगावर, मला भीती वाटायला लागली. इथं लय माकड आहेत बरं का. तर मी अशी तयार झाले कारण नाही का आता घोड्यावर बसायचंय. दोन घोडे काल रात्री बुक केलेले आहेत दोघींसाठी. तर जाणार आहे. त्यांचं किती पर पर्सन बाराशे रुपये ठरले. तर जास्त सांगत होते ते, आम्ही थोडं कमी करा म्हणून नाही का ते केले पर पर्सनला. तर त्यांनी साडेसातला रेडी व्हा म्हणले, पण आम्हाला पावणे आठ वाजले. तर ही बॅग घेतली, सगळे एक्झिटच केली रूम मधनं. म्हणलं नकोच आता जायला, आता फिरायचंय, ते लोक पॉईंट दाखवतील, नाश्ता पाणी करायचंय, फिरायचं, फोटो बिटो हे ते. तर मी कम्फर्टेबल साठी ही अं, काय म्हणतात नाईट सूट सारखी नाही का, हाफ चड्डी आणि टी शर्ट तेवढाच घातला आणि बॅग घेतली, सगळं सामान ऑलरेडी. तर आता त्यांनी दोन घोडे आणलेले, ते बघा ते समोरचे दोन घोडे आहेत ना, त्याच्यावर बसणार आहे आम्ही दोघी आणि जाणार आहे आता मस्त. त्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत बघा. चलो. हा, तर ह्या घोड्यांवरती बसणार आहे. <laughs> मला नाही का थोडी भीती वाटायला लागली घोड्यावर, कारण मी आयुष्यात पहिल्यांदा घोड्यावर बसले बरं का. <laughs> त्यामुळे मला जरा भीती वाटते, बाकी काय ना, पण छान वाटतंय. असं बसायला पण पाहिजे, काय ना काय नवीन ट्राय करायला पाहिजे. पण खरं सांगू, मला लय भीती वाटायली. फिरेपर्यंत थोडं चालू आमचं टुकू टुकू टुकू. बॅग कुठं ठेवता येते का? तर ही हा, तर ही ह्या घोड्याचं नाव आहे अलेक्सा आणि त्याच्या ह्याच्यावर मी बसले.
बघू ना आपण ट्राय करून बघू सगळं. हम्म.
आणि दुसरा घोडा एक आहे, त्याचं नाव आहे ट्रिगर. तर चाललोय आम्ही आता, सुरू झालेलं आहे आमचं म्हणजे काय पॉइंट फिरणं. हा व्ह्यू कसा आहे हे सगळं माथेरानला काय आहे नेमकं आम्हाला पण माहिती होईलच आता. आता फिरायला चाललोय, बघू नाश्ता बिष्टासाठी कुठं दुसरा एखादा पॉइंट भेटला, कुठं थांबलो तर तिथं असेल तर नाश्ता करणार आहे. अलेक्सा खूप भारी आहे, एकदम स्लो एकदम चालतंय.
पण आता तुम्हाला कसं आहे, फोटो बिटो घ्यायला भेटेल, गर्दीत नंतर काय नाही, चालायला बी भेटत नाही.
हो हो,
तर उद्या आज दुपारी हे सगळं खाली होईल, संध्याकाळी दहा वाजेपर्यंत पब्लिक जाते सगळे.
मस्त धुकं. अच्छा, हा ना,
आता राहणारे आता बघा काल फिरले ते आता नऊ वाजल्यापासून चेकआउट चालू होणार त्यांचं.
हो हो, मस्त धुकं झालंय, क्लायमेट भारी झालंय बरं का.
हो हम्म.
तर त्या दादांनीच माझी बॅग घेतली आहे.
नाही नाही काय नाही, आम्हाला सवय आहे.
<laughs> चाललोय आता आम्ही पॉइंटला.
मागे वाका जरासं, येताना तुमचा मस्त व्हिडिओ व्हिडिओ बनवतो, टेन्शन नाही.
हम्म. हा
पण ह्यांचा काय एक पॉईंट होता, एको पॉईंट वगैरे असं.
हा, वाव, लय भारी धुकं वाटतंय, बापरे. वातावरण आहे, बापरे, काय धुकं झालंय, काय धबधबा, काय डोंगर. लय भारी वाटतंय बरं का. मस्त, मी पहिल्यांदा अशा ठिकाणी आले बरं का. आणि इकडं पण कसलं awesome झालंय बघा. आता जाणार आहे मी इकडं. इथं पण वॉटरफॉल वगैरे आहेत, म्हणजे चार पाच पॉइंट असे सलग आहेत वाटतं. तर मी घोड्यावरनं उतरले, पाऊस थांबलाय, आता येतच होता पाऊस, जरा भिजलोय मस्त, मला भिजायचं पावसात बरं का आज. आणि त्यात मला नाही का वाटत होती ही चप्पल चेंज करावी, कारण दुसरा ती शूज इथंच घेतला पावसाळी, ती घालायचा होता पण नाही घातला, कारण ही चप्पल मला वाटतं स्लिप व्हायला लागली. ऑसम वातावरण आहे खरं सांगते. मला ना सकाळचा नाश्ता करायची इच्छा झाली, ती हे बघून सगळं नाश्ता करायची इच्छाच गेली माझी. भारी आहे मस्त, सकाळ सकाळी आलं की फिरायला भारी वातावरण, एकदम धुकं झालंय बघा सगळं, असं काही दिसतच नाहीये एवढं. भारी आहे राव, मस्त आलं, बरं झालं. त्यांचं जरा फोटो सेशन चालू आहे म्हणून थांबले.
नीट या ना. नाही नाही दिला.
तर आम्ही ना आता इथं वॉटरफॉल मध्ये भिजले मी भरपूर आणि आता वर आले. हे बघा, असं जब्बर चालू ना वॉटरफॉल आणि असं धुकं झालेलं आहे इथं, लय भयंकर धुकं झालंय. भारी वाटायला बरं का हे. आणि काय आहे इथून चालत ला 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 ला. भारी वातावरण झालंय एकदम. हे बघा खाली असं माथेरान. आता मला नाश्ता करायची इच्छा झाली, भूक लागली मला. ऊन पडलं आता, ऊन पडतंय पाऊस येते, ऊन पडतंय पाऊस येते. बरं झालं म्हणलं जरा ऊन पडलं, कारण मला अं, अं, भिजले तर वा कपडे तर वाळतील ऍटलीस्ट अंगामध्ये. नाश्ता करायचा आता, बघू इथून बाहेर निघल्यावरच करणार आहे. दोन तीन वाजता निघायचं इथनं माथेरानमधनं, त्यामुळे फिरून झालं पाहिजे तेवढ्या वेळात. तर इथं आम्ही पोहोचलोय. काय इथं लॉर्ड पॉइंट, लॉर्ड पॉइंट आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू, शेर की गुफा. आता इथं माहित नाही कोणते कोणते दिसतात. शिवाजी शिवाजी महाराजांचा ते स्टॅच्यू दिसतोय. हा हा जो आहे तो वर एकदम तिकडे इकडे इथून हे बघा असं दिसतंय, हे असं आहे, हे असं दिसतंय. तर एवढं धुकं झालं ना की काय दिसत नाही एवढं, पण जेवढं दिसेल तेवढं दिसेल. आता ब्लॉग मध्ये म्हणलं जरा व्हिडिओ काढावं. तर हा एक पॉइंट हा एक पॉइंट इथं फिरलोय आणि आता निघणार आहे इथून, कारण दुसऱ्या पॉइंटला जायचं आणि मग तिथून परत जायचंय रिटर्न. मग नाश्ता वगैरेच बघू, कारण परत अजून पाऊस सुरू होईल. मस्त वातावरण लय भारी आहे बरं का इकडं पण. तर आता तिथनं निघलोय, परत आमची घोडसवारी सुरू झालेली आहे. निघायला आम्ही चाललोय. ते दादांनी माझी परत बॅग अडकवली आणि त्यांनी सोडलाय घोडा असा. दादा ही बघा कुठं जाईल.
कुठं नाही जाणार.
<laughs> मग काय मी बसले परत, कारण मला भीती वाटते. घाबरत घाबरत मी बसले.
हे इथं स्टेअरिंग ब्रेक आहे. हे इथं थांबा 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 थांबा, एक मिनिट एक मिनिट.
हम्म.
हे असं इकडे गेला तिकडे घ्यायचंय, असं इकडे असं थांबवायला हळू करायला असं घाबरायचं नाही.
अच्छा अच्छा हा, तर तेच सांगतायत मला काय करायचं काय नाही.
मस्त चाललोय जरा आता. दुसऱ्या एका पॉइंटला आलो आपण, इको पॉइंटला सगळे. तर इथं बघा हे असं आहे वातावरण. इथनं मागणं चालत आले, पाऊस सुरू झाला आता आणि वातावरण कसलं धुकं झालं भयंकर. पाऊस सुरू झाला, पाऊस लय धुकं कसलं भयंकर झालंय. लय पाऊस सुरू झालाय. छत्री पण त्याच्याकडे ठेवली. पाऊस सुरू झालेला आहे, एकदम धुकं झालंय, काय दिसत नाही तिकडचं काय आहे नेमकं. आलोय तर खरं इथं, पण पाऊस सुरू झालेला आहे आता. भरपूर लोक म्हणजे थांबते इथं जरा पाऊस थांबेपर्यंत. हो, हा कुठला एडवर्ड पॉइंट इको पॉइंट. तर हे असलं धुकं झालंय भयंकर. पाऊस लय चालू, सारखा पाऊस झाला आता उघडतोय पाऊस आहे बघा. लय भयंकर धुकं झालंय, थंडी, वारं, पाऊस सगळं चालू चालतंय ना. अशा हालत पूर्ण भिजले मी, सगळी भिजली. छत्री घेऊन पण उपयोग नाही, कारण इथं असं चालायचं की ते छत्री जरा मग चालावं व्यवस्थित आहे बघा. असं हे असं आहे, भयंकर आहे सगळीकडे चालणं. वाव, का भारी पॉइंट आहेत एकदम. हे बघा कसला क्राऊड आहे तिकडे सगळं, काय खरं नाही. नुसतं निव्वळ धुकं आहे, नुसतं निव्वळ धुकं. बापरे, वारं काय सुटलंय भयंकर, लय वारं सुटलंय. असं पब्लिक आहे बघा. भारी आहे. इको पॉइंटला थांबलोय. हे असं इकडे पण वातावरण असं, इकडे दुकान आहे. तर भयंकर पाऊस, वारं, धुकं लय आहे डेंजर. काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, असंच वातावरण आहे बरं का इकडे.
माझी ना माथेरानची ट्रिप झालेली आहे. निघाले मी आता चालत चालत इथपर्यंत आले. आता गाडी बघते कारण खाली जायचंय नेरळला आणि तिथनं मग मी ट्रेननी कर्जतला, कर्जतवरून पुण्याची ट्रेन पकडणार आहे. तर आता निघते मी चालत चालत. बघू बघतो आम्ही ह्या गाड्या आता भरून यायला लागल्यात, एखादी भेटली तर बरं आहे, कारण पाऊस चालू झालाय परत. चालत चालत निघाले. इथं आले मी चेंज केले, भिजले होते कपडे सगळे, अजून पाऊस चालू झालाय. खाली आलो आता वरतून माथेरानवरून. आता नेरळला जायला बघू गाडी भेटली की बरं होईल पटकन. लय पाऊस सुरू झालाय. छत्री पाहिजे आता, छत्री घेते जरा आणि निघते आता पटकन. पुण्याला पोचायची घाई झाली मला. नेरळला जाऊन कधी मी ह्याच्यामध्ये ट्रेन मध्ये बसते असं झालंय मला. आता पावसात भिजून वैताग आला आता मला. दोन दिवस झाला कालपासून पावसात भिजते. हे काय मंदिर आहे कसलं, ट्रॅफिक भरपूर आहे आणि धुकं कसं झालेलं आहे. तर चला आता मी फायनली हे उघडते छत्री आणि जाते, कारण पुण्याला गेल्याशिवाय का आता मला काय सुधारणार नाही. आता काय ब्लॉग कंटिन्यू करू शकत नाही. निघले मी माथेरानमधनं फायनली. पाऊस चालू आहे. चला बाय बाय, निघते. पाऊस चालू झालाय, गाडी भेटेल त्यांनी. Bye guys.